पूजा आता अनुष्काचं केस विचारते. आणि होय, काय चालू आहे तुमचं? अ चला लवकर. तो मोबाईल बघ ना, तुझं सोडत नाही का? चला.
जाऊ दे.
बघा, मस्त इकडनं आभाळ आलेलं असं. आज पाऊस होण्याची शक्यता आहे.
पाऊस येईल संध्याकाळी.
चल ना, तू म्हणली होती ना जायचं बाहेर. हा, कशाला?
कशाला?
पाणीपुरी खायला. हा,
7 वाजले.
मग स्वयंपाक करत आहे ना खिचडी.
पप्पा रेम्बो, पप्पा रेम्बो ते तिथं.
हा,
वा,
अरे खरंच हिला दिसलाय. बघा मित्रांनो, रेनबो तयार झाला इथं. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. हा हा, हे काय, हा बघा दिसतोय रेनबो.
दिसतोय का?
हा बघा, हा बघा रेनबो
झूम करा की.
पप्पा
दिसतोय. हा बघा रेनबो. कुठून?
लांब
हा,
तुला दिसायलाच नाही मम्मी.
लांब पडलाय.
मम्मी इथून
कसं?
लांब जोरात.
दिसायला नाही,
इकडून एवढा डीप दिसतोय, इकडून डार्क दिसतोय.
इथून आभाळ आहे ना.
तुम्ही आज कसं काय लवकर आले? तुम्ही आज कसं काय लवकर आले? आ काय हो, लवकर कसं काय आले?
मी टिंबर मार्केट गेलतो ना, शनिवार होता ना, 9 वाजता ऑफिस होतं ना, 9 ते 5.
तुम्ही किती वाजता?
मी गेलतो 10 वाजता.
मग 5 वाजता कसं काय आले? 5:30.
मग ऑफिस ते बंद झालं होतं. प्रतीक्षाने फोन केला, मी ऑफिस बंद करायला. मग मी टिंबर मार्केटमधून
जा ना घरात. घरात ठेव की.
सरळ इकडं आलो, घरी गेलोच नाही. तिकडं ऑफिसला गेलोच नाही मी, सरळ घरी आलो टिंबर मार्केटमधून.
घरात ठेव की. काय करायचं जेवण?
खिचडी. मला तर काय भूक नाही बाबा, आपण कमी जेवणार आहोत,
खाणार नाही तुम्ही?
पण थोडंसं खाणार आहे. काय बनवणार आहात?
काय बनवू खायला?
मम्मी आज असं का पडत होती?
वांग. वांग आहे. वरण भात करायचं.
हां करा.
होय गं, खाणार वरण
असली गर्दी होती बाबा त्या टिंबर मार्केटला, जावा की नाही जावा असंच आहे.
होय.
शनिवार रविवार तर विचारूच नको. तिथे जर बघितलंस ना तू, आज नवीनच बघितली मी ती गल्ली. नवरीची ओढणी, चुनरी, फेटे, अत्तर बित्तर असं सगळं भेटते. भांडेची गल्ली वेगळी.
आणायचं ना मग.
कोणाला आणायचेच भांडे?
पप्पा,
आपलं लग्न ठरलं.
आपल्याकडे काय कमीत का?
पप्पा रेम्बो का निघतो?
ते दोन सगळे कलर एकत्र झाले होते रेनबोचे, सूर्याचे, सूर्यावर आहे ते
पण का निघतो?
निघतो तो.
का निघतो?
असली गली फेट्यात एवढे भारी भारी होते बा सगळे लग्न. आणि ते स्टिकर आहेत का, ते सगळे स्टिकर भेटतात. कोणीतरी येणार, हळद, नवरी, ते असले.
मग तुळशी बागेत पण भेटते की.
ते तुळशीबागेत काय ना, तुळशीबागेपेक्षा जास्त भारी तिथं पलीकडं.
हा मार्केटच आहे ते, पण तुळशी बागेत पण भेटत.
तुळशीबागेला भेटतं पण सगळ्यात जास्त तिकडे. तुळशीबाग फक्त लेडीजसाठीच आहे, मेकअप वगैरे ज्वेलरी सगळं तिकडे. A to Z market येते. फुलं, हा फुलांच्या हारमाळी बिरमाळी, लग्नाचं ते शेंट, अत्तर, मेहंदी कोण, मेहंदी कोण तर 10-10 20-20 रुपयाला मेहंदी कोण, नवरीचे मेहंदी कोण.
मग आणायचं.
गाडी लावायला जागा नाही बाबा, एवढी एवढी बोलकुंडी, त्याच्यात इकून गाड्यात आणि इकून गाड्यात, आणि रिक्षा पण मधूनच जातात.
मग हे घ्यायला कसं उभा ते?
कोणतं? अरे हे घ्यायला मी गाडी कुठे लावली होती? हे घ्यायला गाडी लांब लावून तिथून चालत गेलोय आणि ती गाडी घेतली.
मग तसंच घ्यायचा की तू.
चलो, आणि माझं जाणं असतं तिकडं आमचं मटेरियलसाठी, आम्ही तिकडंच जातात ना नेहमी टिंबर मार्केटला.
आमच्यासाठी कशाला
ते कोणासाठी आणलंय?
ते गॅलरीसाठी आणलंय, गॅलरीत लावायला आणलंय बघा.
मग मग घरामध्येच आणलं की ते पण आणतो की तुला मेहंदी कोण.
मग आम्ही काय घरातल्या बाहेर राहतो काय?
सेम इकडं आहे तेच भेटतेत. तुम्ही पण घरामध्येच राहतात ना मग. मग बरं मी चला म्हणलो होतो बाहेर कुठंतरी, भिजला तर भिजू द्या
नको आता मला.
का. चला डान्स करून दाखवा आता, नाचा, डान्स करून दाखवा मला.
बघा मित्रांनो, आपण साडी घातली. रोज ड्रेस असतो, गाऊन असतो, साडी
पहिली जाऊन
पूजा रोज ड्रेस घालते, आज बघा पूजाने साडी घातलेली.
घातली. कशी दिसते कमेंट करून सांगा ना. साडी घातली
मम्मी रेम्बोला दिसत होता, आता थोडा दिसायला लागला.
साडीत भारी दिसते का आपल्या ह्याच्या ड्रेस मध्ये छान दिसते? कसा खोका यायलाय, वरून आंबे खाते, बनाना खाते.
आंबेच आणणार नाही मी आता. किती आंबे खाल्ले आणि ते केळी खाऊ नको, आंबे खाऊ नको.
मग मागच्या वर्षी दुलटा केला जात होता तर हावडायला.
हा मागच्या वर्षी किती पेटे आणले होते, आता पण आता किती आंबे झालेत आता लोक. हापूस आंबेत ना ते सगळे, किती खाल्लेत आताच. त्या दिवसा एक डझन, त्याच्यानंतर अर्धा डझन, त्याच्या नाही 8, ह्या एक डझन, त्याच्या आधी 8, त्याच्या आधी 6, त्याच्या आधी परत एक डझन.
मग काय झालं? आंब्याचं आवडतं सगळ्यांना. आता आंब्याचा दिवस आहे खायचा.
हा, मग आता आंब्याचा सीझन आहे की.
मग आंबे संपल्यावर कोण खाणार आंब्याला?
संपल्यावर आंबेच नाही तर राहणार तर कोण कुठून खातील?
येतात की पुण्यात आंबे भेटतात.
हा, ते टाकून पिकवलेले असतात ते. ते चांगले नाही लागत. अर्धे कच्चे अर्धे पक्के, ते नुसते आंबट. त्याची कोय किती आंबट लागते मग. आणि तुला आंबट खायचं सांगितलं नाही, गोड आणि आंबट. तू दुकानावरचं खाऊ नको. नाका झालंय.
अनुष्काला स्वयंपाक करायला त्या दिवशी केलता अनुष्काने स्वयंपाक.
होय.
तुम्ही गालावर केली.
चपाती बनवली होती तिने,
स्वयंपाक शिकली का तू आता?
एवढी मोठी चपाती.
हा हा,
मम्मी जेवढी बनवते तेवढीच.
हो का?
आबाळ दाखव, कसला आबाळ आले बघा मला.
दाखवलं त्यांच्या तिकडं पण आहे आभाळ. हं.